कुडाळ नगरपंचायतीतील ट्विस्ट काही संपता संपत नाहीयेत. कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष निवडणुकीत महाविकास आघाडीला धक्का देत भाजप महायुतीच्या प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांनी एका मतानं बाजी मारली आहे.
शिवसेनेचा, शिवसेनेचा निलेश राणे साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज,
अडीच वर्षांनंतर महायुतीला वर्चस्व सिद्ध करता आलं. आमदार निलेश राणे यांनी मात्र हा विजय महायुतीचा आहे, केवळ विकासासाठीच आम्हाला मतदान केलं, येत्या काळात कुडाळमध्ये विकास काय असतो ते दाखवून देऊ असं सांगितलं. कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुसे यांच्या उपस्थितीत विशेष सभा पार पडली. या सभेत एकूण 17 सदस्य असलेल्या या नगरपंचायत नगराध्यक्ष निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सई काळप यांना 8 मतं तर भाजप महायुतीच्या प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांना 9 मतं मिळाली. त्यामुळे या निवडणुकीत महाविकास आघाडीचं एक मत फुटलं. ठाकरे शिवसेनेच्या नगरसेविका श्रुती वर्दम यांचं मत निर्णायक ठरलं. नगराध्यक्ष निवडीनंतर महायुतीकडून जल्लोष करण्यात आला. आमदार निलेश राणे यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्षांचं अभिनंदन केलं. यावेळी महायुतीकडून जल्लोष करण्यात आला. तर निलेश राणेंनी सारेच फासे पलटवून टाकत एका मतानं गड हिसकावून आणला.
आज आपण नगराध्यक्षपदी निलेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून, कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून आज आपण नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहोत. खरंच खूप आनंद वाटतो, कारण गेल्या 2.5 वर्षात जो अपेक्षित असा विकास होता तो कुडाळ शहराचा अजिबात झालेला नाही आहे. यापुढे आपण बरेचसे प्रश्न याच्या आधी पण प्रलंबित राहिलेले आहेत, जे आपण आता आमदार साहेबांच्या माध्यमातून मार्गी लावायचे आहेत. आणि आज माझ्या नगरसेवकांचे, माझे सहकारी नगरसेवकांचं मला विशेष सहकार्य लाभलं. आपले पदाधिकारी, महायुतीचे पदाधिकारी चे सगळ्यांचे मी सामंत साहेब असतील, शिरवलकर साहेब असतील, आंग्रे साहेब असतील, सगळ्यांचे धन्यवाद मानते. आणि आज आपण सर्वांना साथ घेऊन इथे विकास करायचा आहे कुडाळ शहराचा, असं विजन आहे.
तुम्ही नगरसेवकपद भूषवलंय, तुमचा काही विषय आहेत का?
असे बरेचसे विषय आहेत जे ते बोलले होते, पण काहीच त्यांच्या हातात झालेलं नाही आहे. आपण आपलं जे विजन आहे ते आपण लवकरच जाहीर करणार आहोत कुडाळ शहराच्या बद्दलचं. त्यानंतर आपल्याला इकडे ठराविक म्हणजे इकडे ड्रेनेजचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. त्याच्यानंतर बरेचसे वाहतूक कोंडी आहे. त्याच्यानंतर आपल्याला बरेचसे असे प्रश्न प्रलंबित राहिले, ते आपण करणार आहोत. इथे एक असं म्युझियम आपण आणायचा प्रयत्न करणार आहोत. जलतरण तलाव म्हणा, स्पोर्ट क्लब म्हणा, असे आपण साहेबांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी आणून ते कामं करण्याचे आणि विकास करण्याचा शहराचा आपण प्रयत्न करणार.
सगळ्यात आधी मी आमच्या सहकारी प्राजक्ता बांदेकर उर्फ शिरवलकर, बांदेकर शिरवलकर यांचं विशेष अभिनंदन करतो की आज कुडाळ सारख्या एका शहराच्या नगराध्यक्षपदी त्या विराजमान झालेल्या आहेत. खरं तर 2016 साली पहिल्यांदा सन्माननीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या कुडाळ शहराच्या नगरपंचायतीवर त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक निवडणूक लढवलेली. त्यामुळे गेल्या 8 वर्षापासूनचा अजेंडा होता की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या शहराच्या नगराध्यक्षपदी बसावा. 16 साली दुर्दैवाने आम्हाला काही तसं यश आलं नाही. 2019ला सन्माननीय राणेसाहेब भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाले, सगळी मंडळी सामील झाली. त्यानंतर भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही एक निवडणूक लढवली आणि थोड्याशा फरकाने म्हणजे अगदी एका सीटने आम्हाला नगराध्यक्ष बसवता आला नाही. त्याचं एक शल्य काही दिवस भारतीय जनता पार्टीच्या आणि सगळ्या आमच्या नेत्यांच्या मनामध्ये होतं. आमचे नेते सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय चव्हाण साहेब जे आपले पालकमंत्री होते आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संघटनेचं काम करतो, सन्माननीय नितेशजी राणे पालकमंत्री आत्ताचे, निलेशजी राणे आमचे सगळ्यांचे नेते आणि आमदार, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी, आमचे रणजित देसाई असतील, संजय वेंगुर्लेकर असतील आणि सगळेच माझे जे काही नगरसेवक होते आणि सगळी जी प्रमुख मंडळी होती, या सगळ्यांनी चांगलं एक नियोजन केलं आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या शहराच्या नगराध्यक्षपदी विराजमान झाला. आज भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांसाठी ही आम्ही दिलेली एक भेट आहे. आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर मला वाटतं की सगळीकडे अशा पद्धतीची पोटनिवडणूक ही पहिलीच आहे आणि या पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने आपला नगराध्यक्ष बसून महायुतीच्या सगळ्या नेत्यांना आपण एक चांगली भेट या निमित्ताने दिलेली आहे. मी नवीन नगराध्यक्ष, त्यांचे सगळे सहकारी नगरसेवक या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि उरलेली जी काही 2 वर्ष आहेत त्या 2 वर्षामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये जो कुडाळ शहराचा एक विकासाचा एक चांगला आराखडा तयार झाला नाही, काही बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत आणि ह्या सगळ्या विषयामध्ये आमचा नगराध्यक्ष नसताना सरकार असूनही आम्हाला काही अडचणी येत होत्या. पुढच्या काळामध्ये केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे आणि नगर पंचायतमध्ये आपली सत्ता आहे, तर या तिहेरी माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने कुडाळ शहराचा एक नियोजनबद्ध आराखडा तयार करून जी काही नागरिकांना अपेक्षित कामं आहेत, मतदारांना, आमच्या हितचिंतकांना अपेक्षित कामं आहेत, त्या सगळ्या कामांचा निपटारा आम्ही महायुतीच्या माध्यमातून करू अशा प्रकारची माझा विश्वास आहे. आणि या सगळ्या कामामध्ये माझे सगळे नगरसेवक असतील, माझे सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, महायुतीचे पदाधिकारी असतील, आमदार निलेशजी राणे साहेब असतील आणि वरची सगळी मंडळी चव्हाण साहेब, राणे साहेब, नितेश राणे या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगला विकास झालेला, पुढच्या निवडणुकीला सामोरं जाताना एक या शहराचं एक चांगलं रूप, या शहराचं एक चांगलं चांगल्या पद्धतीने केलेलं नियोजन सगळ्या जिल्ह्याला पाहायला मिळेल अशा पद्धतीच्या माझ्या शुभेच्छा आहेत. पुन्हा एकदा मी प्राजक्ता बांदेकर यांना शुभेच्छा देतो आणि चांगलं काम त्यांनी करावं आणि भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा नावलौकिक वाढवावा अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी काही किंगमेकर नाही, मी एक निलेश राणेंचा कार्यकर्ता आहे. दत्ता सामंत साहेब असतील, निलेशजी राणे, नारायणराव राणे साहेब, आमचे पालकमंत्री नितेशजी साहेब राणे साहेब आणि आमचे प्रदेशचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्यातनंच हा शिवसेनेचा नगराध्यक्ष आता विराजमान झालेला आहे.
महायुतीचा नगराध्यक्ष बसलेला आहे. काही नगरसेवक आपल्याकडे कमी असून सुद्धा काही शहराच्या विकासासाठी काही नगरसेवकांनी आपल्याला मतदान केलं आहे, त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानतो. आणि निलेश साहेबांच्या जे विजन आहे, जो शहराचा विकास करायचा आहे, त्या विकासाला चालना देण्यासाठी ज्या नगरसेवकांनी आपल्याला मतदान केलं आहे त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि कुडाळवासियांना आम्ही 100% सांगतो की निलेशजींच्या डोक्याच्या कल्पनेप्रमाणे आपण 100% कुडाळचा विकास करणार. आणि ज्या आपल्या नवीन नगराध्यक्ष शिरवलकर मॅडम झाल्या आहेत त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आणि सिंधुदुर्गात पहिल्यांदाच आमचा शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष झाला आहे, त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतोय. आणि त्यात मोलाचा वाटा म्हणजे आनंद शिरवलकर असतील, दत्ता सामंत असतील, आपले इथले स्थानिक आमदार निलेश राणे असतील, यांनी खूप मोठी मेहनत त्याच्यासाठी केलेली होती. त्याच्यामुळे पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
<clears throat> कुडाळच्या विकासासाठी ज्यांनी ज्यांनी आज मतदान केलं त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. एक चांगला कारभार या निमित्ताने आम्हाला देता येईल. नवीन नगराध्यक्षा सौ शिरवलकर यांना मी शुभेच्छा देत असताना पुढचा कारभार हा पारदर्शक असावा, जनतेच्या हिताचा असावा, अशाही त्यांना मी शुभेच्छा देतो. मागच्या 2.5 वर्षामध्ये जे काही झालं नाही, प्रयत्नही झाले नाहीत या शहरामध्ये, ते चित्र आता मला उलटून 21व्या शतकातलं शहर आपल्या कुडाळातलं दिसावं, असावं, लोकांना ते अनुभवायला मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे. नगराध्यक्षा जे आता नवीन झालेले आहेत त्यांनाही मी हेच सांगेन की आपण पण कुडाळच्या विकासासाठी आपलं योगदान हे जनतेच्या माध्यमातून जनतेने कौतुक करावं असं योगदान आपलं ह्या शहरासाठी असावं. आणि मला खरोखरच या गोष्टीचं समाधान आहे की आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आज आपली महायुतीची सत्ता आणली. आमचा शिवसेनेचा महायुतीचा आज नगराध्यक्ष आज इकडे कुडाळ नगर पंचायतीमध्ये आज विराजमान झाले. त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे आणि आनंद आहे.
महाविकास आघाडीचं साहेब एक मत फुटलंय, नेमकं काय कारण होतं फुटण्याचं?
मी जसं माझ्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं, ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये मतदान केलं ते कुडाळच्या विकासासाठी केलं असं मी समजतो. त्यांना असं वाटत असावं की तिकडे 2.5 वर्षामध्ये काहीच झालेलं नाही, पुढच्या वेळेस निवडणुकीला कसं उभं राहायचं, कसं निवडून यायचं, हा प्रश्न त्यांच्यासमोर 100% असेल. आणि म्हणून एकच नाही तर दोघं तिघं सोडले तर महाविकास आघाडीचे अनेक त्यांनाही मतदान करायची इच्छा होती, पण काही त्यांच्या काही वेगळ्या काही गोष्टी असतील पक्षांतर्गत, मला माहीत नाही. पण ज्यांनी धाडस दाखवून आज एक चांगला कारभार देण्यासाठी जे काही सरकार इथे निवडलंय, जी सत्ता निवडली आहे, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.
निकाल अपेक्षित होता का?
पुढच्या काळात मालवण नगरपालिकेची निवडणूक होणार आहे, ही नांदी समजता का ते?
महाराष्ट्रभर निवडणुका होणार आहेत, फक्त मालवणच कशाला,
तुमच्या मतदारसंघातील मालवणला.
पण 100% आम्ही ती लढवणार सुद्धा आणि जिंकणार सुद्धा.
निकाल अपेक्षित होता का?
आता जोपर्यंत निकाल लागत नसतो साहेब तोपर्यंत ते गृहीत धरायचं नसतं. ते राजकारणामध्ये गृहीत धरायचे दिवस गेले. आणि जसं मागच्या 2.5 वर्षामध्ये काही लोकांनी गृहीत धरलं होतं की कुडाळामध्ये काही नाही केलं तरी चालेल, आज त्याचा परिणाम ते भोगतायत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.